नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी स्नेहल तुमचं सगळ्यांचं स्वागत करते pustakprem या खास ऑडिओ बुक चॅनलवर. इथे तुम्हाला मिळतील प्रेरणादायी, ज्ञानवर्धक आणि आयुष्य बदलणारी पुस्तकं अगदी मराठीतून. वाचनासाठी वेळ नसेल तरी ऐकून तुम्ही शिकू शकता, विचार करू शकता आणि स्वतःला घडवू शकता. चला तर मग आज आपण सुरू करतोय एक अतिशय लोकप्रिय आणि आर्थिक शहाणपण शिकवणारं पुस्तक, ज्याचं नाव आहे The Richest Man In Babylon, बाबिलॉनचा सर्वात श्रीमंत माणूस. हे पुस्तक आपल्याला शिकवतं, पैसा कमवणं जितकं महत्त्वाचं त्याहून महत्त्वाचं आहे पैशाचं व्यवस्थापन. प्राचीन बाबिलॉन शहरात घडणाऱ्या गोष्टींच्या माध्यमातून लेखक जॉर्ज एस क्लासन आपल्याला शिकवतात, श्रीमंत होणं ही एक कला आहे आणि ती प्रत्येकाला शिकता येते. या पुस्तकात आपण पाहणार आहोत आर्थिक यश मिळवण्यासाठीची सात सूत्र, सुवर्णांचे पाच नियम आणि अनेक प्रेरणादायक गोष्टी. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या सशक्त व्हायचं ठरवलं असेल तर हे पुस्तक तुमच्यासाठीच आहे. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. एकेकाळी प्राचीन बाबिलॉन शहरात दोन मित्र राहत होते, बन्सीर आणि कोबी. बन्सीर हा एक कुशल रथ तयार करणारा कारागीर होता आणि कोबी एक प्रतिभावक वीणावादक. एक दिवस बन्सीर आपल्या अर्धवट बनलेल्या रथाजवळ बसून चिंतेत होता. त्याचा चेहरा उदास होता. तेव्हाच कोबी त्याला भेटायला आला आणि विचारलं, मित्रा, काय झालं? तू इतका विचारात का? बन्सीर म्हणाला, आपण इतके कष्ट करतो पण आपल्याकडे काहीच उरत नाही. मी नेहमीच गरीबच राहतोय. आपण आपलं आयुष्य काहीच न ठेवता संपवणार का? तेव्हा कोबी म्हणाला, आपण श्रीमंत होऊ शकत नाही का? आपला जुना मित्र अर्काद आठवतोय? तो तर बाबिलॉनमधील सर्वात श्रीमंत माणूस बनलाय. मग ते दोघं अर्कादला भेटायला गेले. अर्कादने त्यांना हसून स्वागत केलं आणि म्हणाला, हो, मी कधी काळी तुमच्यासारखाच गरीब होतो, पण मी काही सोपे नियम शिकले आणि त्याचा वापर करून माझं आयुष्य बदललं. अर्कादचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं तत्व होतं, तुमच्या कमाईचा किमान दहा टक्का स्वतःसाठी बाजूला ठेवा, म्हणजेच स्वतःला आधी पैसे द्या. अर्काद म्हणाला, तुम्ही पैसे कमवता आणि लगेच खर्च करता, पण जर तुम्ही त्या पैशाचा एक छोटा हिस्सा साठवून ठेवलात तर तो पुढे तुमच्यासाठीच काम करेल. बन्सीर आणि कोबीला हे खूप सोपं आणि प्रभावी वाटलं. त्यांनी ठरवलं, दर महिन्याला एक हिस्सा बाजूला ठेवायचा आणि शहाणपणाने त्याची गुंतवणूक करायची. आपल्याला या गोष्टीतून काय शिकायला मिळतं तर श्रीमंती अचानक येत नाही, ती नियोजनाने मिळते. प्रत्येक व्यक्ती जरी सामान्य असली तरी योग्य सवयीने श्रीमंत होऊ शकते. स्वतःला आधी पैसे द्या, ही पहिली पायरी आहे आर्थिक स्वातंत्र्याकडे जाण्याची. हा होता The Richest Man In Babylon पुस्तकाचा पहिला भाग. पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत श्रीमंतीची सात गुपित सूत्र.
या अध्यायात अर्काद लोकांना श्रीमंतीचे सात सोपे पण प्रभावी नियम शिकवतो. त्याच्या मते ही सात सूत्र कोणालाही आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवू शकतात. पहिलं सूत्र, स्वतःला आधी पैसे द्या. तुमच्या कमाईतील किमान दहा टक्के भाग स्वतःसाठी बाजूला ठेवा. सतत बचत करत राहा. दुसरं सूत्र, खर्चावर नियंत्रण ठेवा. हवी हवीशी वाटणारी प्रत्येक गोष्ट गरजेची नसते. गरजा आणि हाव यातील फरक ओळखता आला पाहिजे. तिसरं सूत्र सांगतं, जमलेल्या पैशांचा फायदा घ्या. बचत केलेल्या पैशांची शहाणपणाने गुंतवणूक करा. पैसा निव्वळ साठवून ठेवू नका, त्याला वाढू द्या. चौथं सूत्र बोलतं, नुकसानापासून बचाव करा. अयोग्य सल्ल्याने किंवा लालचेत गुंतवणूक करू नका. विश्वासू आणि अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. पाचवं सूत्र सांगतं, स्वतःचं घर मिळवा. स्वतःचं घर असणं ही आर्थिक स्थिरतेची खूण आहे. भाड्याच्या खर्चावर मर्यादा येते. सहावं सूत्र, भविष्याची योजना करा. वृद्धापकाळ किंवा अचानक परिस्थितीत उत्पन्न कसं टिकवता येईल याची योजना करा. सातवं सूत्र सांगतं, स्वतःची क्षमता वाढवा. नवीन कौशल्य शिका, मेहनतीने काम करा आणि स्वतःचं मूल्य वाढवा. हे नियम कुठल्याही काळात कुठल्याही व्यक्तीस लागू होतात. अर्काद म्हणतो, श्रीमंती ही नशीब नाही, ती एक शिस्त आहे. पुढच्या अध्यायात आपण पाहूया सुवर्णांचे पाच नियम. या अध्यायात अर्काद एका गोष्टीच्या माध्यमातून सुवर्ण संपत्तीविषयीचे अत्यंत मौल्यवान नियम सांगतो. ही नियमं जर योग्य प्रकारे आचरणात आणली तर कोणीही आर्थिकदृष्ट्या यशस्वी होऊ शकतो. ज्याच्याकडे शंभर पैशांचा दहावा भाग साठवला जातो त्याच्याजवळ सुवर्ण कायम टिकते. जो नियमित बचत करतो आणि तो पैसा शहाणपणाने गुंतवतो त्याच्याकडे संपत्ती कायम राहते. सुवर्ण त्यांच्याकडे येतं जे त्याला शहाणपणाने गुंतवतात. पैसा मिळवण्याइतकाच महत्त्वाचा असतो तो योग्य ठिकाणी गुंतवणे. मेहनतीने कमवलेला पैसा बुद्धीने वापरा. सुवर्ण त्यांच्यासाठी वाढतं जो त्याला लाभदायक गुंतवणुकीत लावतो. जिथे पैसे परताव्यासह वाढतात तिथेच गुंतवणूक करा. जे लोक अनोळखी गुंतवणुकीत सुवर्ण घालतात त्यांच्याकडून ते दूर जातं. माहिती नसलेल्या रिस्की योजना किंवा फसव्या ऑफर्सपासून सावध राहा. जो लालचखोर योजना, अनुभवहीन सल्लागार किंवा स्वतःच्या अपयशी स्वप्नांवर पैसा लावतो त्याला शेवटी नुकसानच होतं.
पैसा हा भावनांवर नव्हे तर शहाणपणावर चालतो. या अध्यायाचं मुख्य ध्येय आहे संपत्तीची शाश्वतता फक्त कमाईने नाही, तर ती जपण्याच्या आणि वाढवण्याच्या नियमांवर अवलंबून असते. पुढच्या अध्यायात आपण जाणून घेणार आहोत गुलाम ते श्रीमंत एक प्रेरणादायी कथा. या अध्यायात एक प्रेरणादायी कथा आहे, ज्यामध्ये एक माणूस गरिबीतून श्रीमंतीच्या मार्गावर कसा जातो हे सांगितलं आहे. या कथेतून आपल्याला शिकायला मिळतं की नशीब किंवा भाग्य यावर विश्वास ठेवण्याऐवजी आपले कार्य आणि शहाणपण महत्त्वाचे असतात. एकदा बाबिलॉनमध्ये एक गुलाम राहत होता, ज्याचे नाव हॅरिब होतं. हॅरिब गरीब होता, परंतु त्याच्याकडे एक गोष्ट होती, ती म्हणजे त्याचं काम आणि मेहनत. हॅरिबने एकदा एक उच्च श्रेणीचा माणूस क्यूस पाहिला, जो अत्यंत श्रीमंत होता आणि त्याच्याजवळ असलेल्या संपत्तीवर अनेक लोक त्याचं कौतुक करत होते. हॅरिब चांगला काम करणारा होता, पण तो अपयशी होता, कारण त्याच्याकडे पैसा आणि शहाणपण कमी होतं. पण हॅरिबने ठरवलं की तो बदलून जाईल. त्याने क्यूसकडून शिकावं आणि त्याचं कार्यशक्ती समजून शहाणपणाचे काही नियम स्वीकारावेत. त्यानंतर हॅरिबने त्याच्या कमाईचा दहा टक्के हिस्सा साठवायला सुरुवात केली. त्याने पैसे गुंतवण्यासाठी योग्य मार्ग शोधले आणि काळजीपूर्वक त्याचा योग्य उपयोग केला. त्याने शिकण्याची प्रक्रिया सुरू केली आणि आर्थिक कुवत वर्धित केली. त्याची आर्थिक परिस्थिती सुधारली. हॅरिबच्या कथेतून आपल्याला कळतं की जो माणूस शहाणपणाने आणि कष्टाने काम करतो, तो एक दिवस नक्कीच श्रीमंत होऊ शकतो. हॅरिबने कोणताही शॉर्टकट निवडला नाही आणि तो वेळेनुसार गुपित शिकत गेला. त्याच्यामुळे तो नंतर बाबिलॉनचा श्रीमंत माणूस बनला. हा अध्याय आपल्याला शिकवतो, श्रीमंती एखाद्या गोष्ट एखाद्या अनोळखी गोष्टीवर नाही, ती तुमच्या मेहनतीवर आणि शहाणपणावर आहे. पुढच्या भागात आपण पाहूया आर्थिक आज्ञा, एक सुवर्ण मंत्र. अर्कात पुढे सांगतो की श्रीमंती मिळवण्यासाठी काही मूलभूत आणि अत्यंत प्रभावी नियम आहेत. त्याच्याप्रमाणे यशस्वी होण्यासाठी हे नियम पाळावेच लागतात. पहिला नियम, धनाची चांगली गुंतवणूक करा. Invest wisely. पैसा केवळ कमवण्याचा भाग नाही, तर त्याचा वापरही महत्त्वाचा आहे. यशस्वी गुंतवणूक ही योग्य ठिकाणीच केली पाहिजे. त्यासाठी या गोष्टींचा विचार करा.
पैशांचा वापर त्या ठिकाणी करा जिथे त्या पैशांच्या सुरक्षिततेसाठी गॅरंटी आहे. त्या व्यवसायातील अनुभव असलेले लोक मदतीसाठी संपर्क करा. दुसरा नियम, पैशांची मोठी आवक मिळवा. Earn a large income. संपत्ती फक्त खर्च करणं नाही, तर तिचं निर्मिती करणं आणि तिचं संरक्षण करणं महत्त्वाचं आहे. कामाच्या ठिकाणी आपली मूलवृत्ती करा आणि अधिक पगार मिळवण्यासाठी प्रयत्न करा. तिसरा नियम, आपली भविष्याची सुरक्षा करा. Insure your future security. आपल्याला भविष्याचा विचार करून आर्थिक सुरक्षितता निर्माण करावी लागते. थोडक्यात, वृद्धापकाळात आणि अचानक संकटात तुम्हाला किती पैसे हवे आहेत त्याची योजना करा. त्यासाठी कोणतेही विमा योजना किंवा रिटायरमेंट फंडसुद्धा महत्त्वाचे आहेत. चौथा नियम, पैसा मोठा कमवण्यासाठी संयम ठेवा. Be patient for wealth to grow. श्रीमंती लगेच मिळत नाही, त्यासाठी संयम ठेवा. छोटे छोटे पैशांचे निर्णय मोठ्या स्वरूपात संपत्ती बनवू शकतात. गतिवान होण्याची आवश्यकता नाही, गती खोटी असू शकते. धैर्य ठेवा आणि तुमच्या पैशांवर विश्वास ठेवा. पाचवा नियम, आपली संपत्ती इतरांच्या मदतीने वाढवा. Let others help you grow your wealth. पैसा स्वतःच कसा वाढवावा त्याचे ज्ञान व दुसऱ्यांनाही समजवा. एक यशस्वी व्यापारी इतरांपासून शिकतो आणि त्याला मदत करतो. त्याने आपली कूटनीती दुसऱ्यांना शिकवली पाहिजे. अर्काच्या या आर्थिक अज्ञानामुळे आपल्याला एक महत्त्वाचा धडा शिकायला मिळतो. श्रीमंती फक्त मेहनत आणि शहाणपणावर अवलंबून असते. या आधारे आपल्याला आपल्या कष्टांना उचित दिशा द्यायला हवी आणि भविष्यासाठी योग्य सुरक्षा, गुंतवणूक आणि योजना करावी लागेल. पुढील भागात आपण श्रीमंती साध्य करण्यासाठीचा धाडशी उपाय शिकणार आहोत. अर्काद आपल्याला शिकवतो की कधीकधी आर्थिक यश मिळवण्यासाठी फक्त शहाणपण आणि योजना पुरेशी नसतात. त्यासाठी धाडशी आणि समजून केलेली क्रिया देखील महत्त्वाची आहे. एकदा एक तरुण माणूस, ज्याचं नाव डेमन होतं, अर्कादकडे आला. त्याच्याकडे ज्ञान आणि विचारांची साधनं होती, पण त्याच्याकडे एक गोष्ट कमी होती, ती म्हणजे धाडस. डेमन म्हणाला, माझ्याकडे इतर लोकांपेक्षा चांगले विचार आहेत, पण माझे निर्णय आणि पावले खूपच धीमे आहेत. मी निर्णय तर घेतो, पण त्यावर अंमलबजावणी करण्यास मी भीत असतो. अर्काद हसून म्हणाला, तुम्ही विचारत असलेल्या श्रीमंतीला दोन गोष्टींनी पोसावं लागेल, शहाणपण आणि धाडशी कृती. जर तुम्ही दोन गोष्टी योग्य पद्धतीने वापरल्या तर तुम्ही तुमचं लक्ष साधू शकता.
डेमनने त्याच्या योजनेला धाडसाने लागू करण्याचा निर्णय घेतला. त्याने लगेचच मोठ्या कष्टाची सुरुवात केली. त्याने त्याच्या कर्मावर विश्वास ठेवला आणि काही कधीही न केलेले कार्य सुरू केले. काही महिन्यातच डेमनला इतरांपेक्षा वेगळ्या प्रकारे यश मिळालं. त्याने शहाणपणाच्या योजना योग्य पद्धतीने लागू केल्या आणि त्यातच तसंच धाडस दाखवलं, ज्यामुळे तो एक उत्कृष्ट व्यापारी आणि श्रीमंत माणूस बनला. शहाणपण आणि योजना आवश्यक आहेत, पण त्यासाठी धाडस आणि क्रिया आवश्यक आहे. पैशांची प्रवृत्ती सोडून फक्त विचारांवर अवलंबून राहणे म्हणजे अयशस्वी होणे. प्रगती होण्यासाठी कधीकधी पावले उचलणे आवश्यक आहे आणि त्यामुळेच आपल्याला मिळणारं यश शाश्वत होतं. अर्काद सांगतो, श्रीमंतीच्या मार्गावर धाडसाने चालायचं असतं. एक पाऊल उचललं की पुढे दिसणारं मार्गही उघडतो. पुढे आपण अर्थशास्त्राचे काही नियमांचा अनालिसिस करूया. अर्काद आपल्याला आठवण करून देतो की श्रीमंती मिळवण्यासाठी काही मूलभूत नियम आहेत. त्याने या सर्व नियमांचं ॲनालिसिस केलं आणि त्यांना एकत्रितपणे सांगितलं. यामुळे आपल्या आर्थिक जीवनाला मार्गदर्शन मिळेल. पहिला नियम, पैसे स्वतःसाठी साठवा. तुम्ही जे कमवता त्यामधून किमान दहा टक्के बचतीसाठी ठेवा. नियमित बचत हे श्रीमंतीचा पहिला टप्पा आहे. दुसरा नियम, खर्चांवर नियंत्रण ठेवा. तुम्ही किती कमवता हे महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं हे आहे की तुम्ही खर्च किती करता. तुमच्या गरजा आणि हाव यामध्ये फरक करायला शिका. तिसरा नियम, तुम्ही साठवलेल्या पैशांचा योग्य वापर करा. पैसा साठवून ठेवू नका, त्याला वाढण्यासाठी त्याची शहाणपणाने गुंतवणूक करा. चौथा नियम, संरक्षण करा. तुमचं धन नुकसान होणाऱ्या ठिकाणी गुंतवू नका. प्रत्येक निर्णय शहाणपणाने घ्या. पाचवा नियम, भविष्याची सुरक्षा करा. वृद्धापकाळ किंवा इतर संकटांच्या बाबतीत तुमचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी योजना करा. सहावा नियम, तुम्ही किती कष्ट करता त्याचप्रमाणे तुम्ही किती कमवता. तुमची कामाची क्षमता वाढवा. नवीन कौशल्य शिकून तुमची क्षमता वाढवा. अधिक मेहनत करा आणि अधिक कमवा. अर्कादच्या या नियमांच्या ॲनालिसिसवरून आपल्याला शिकायला मिळतं की आर्थिक जीवनाच्या यशस्वीतेसाठी शहाणपण आणि कृतीचं संतुलन आवश्यक आहे. पैशाच्या योग्य वापरामुळे आणि ते वाढवण्यासाठी योग्य गुंतवणुकीमुळे श्रीमंती साधता येऊ शकते. अर्कादचं हे शहाणपण आजही आपल्या आर्थिक निर्णयामध्ये लागू होतं. तुम्ही या नियमांचं पालन केल्यास तुमचं जीवन अधिक संपन्न आणि सुरक्षित होईल.
अर्काद सांगतो की श्रीमंती केवळ भाग्यावर किंवा नशिबावर अवलंबून नसते. ती एक प्रक्रिया आहे जी शहाणपण, कष्ट आणि शिस्तीच्या नियमांवर आधारित आहे. प्रत्येक व्यक्तीला जीवनात यश मिळवायचं असेल तर त्याला दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, ते म्हणजे शहाणपण आणि धाडस. श्रीमंती फक्त एक फंडा नाही, तर एक जीवनशैली आहे. तुम्ही कितीही लहान सुरुवात केली तरी हरकत नाही, कारण तीच लहान सुरुवात एक दिवस तुम्हाला मोठ्या यशाकडे घेऊन जाईल. प्रत्येक छोट्या छोट्या पावलांनी तुमचं मार्गदर्शन होईल आणि तुम्ही आपल्या ध्येयाच्या जवळ पोहोचाल. अर्काद आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा संदेश देतो. श्रीमंती हे केवळ एक ठराविक ध्येय नाही, तर ती एक दीर्घकालीन साधना आहे. हे शहाणपण, काम, शिस्त आणि समजून घेऊन मिळवली जाते. ध्यानात ठेवा, तुम्ही जे करणार तुमच्या सामर्थ्याचा आणि ध्येयाचा परिणाम आहे. आपल्या भविष्याची निर्मिती आपणच करत असतो. आपण जो प्रवास सुरू केला तो शेवटपर्यंत आपल्याला यश मिळवून देईल ह्या विश्वासाने पुढे चला. यशस्वी होण्यासाठी शिकणं, काम करणं आणि विश्वास ठेवणं यामध्ये काहीच कमी नाही. तुम्ही श्रीमंती प्राप्त करण्याच्या मार्गावर निघाला आहात आणि तुमचं यश निश्चित आहे. हे लक्षात ठेवा, तुमचं भविष्य तुमच्याच हातात आहे. तुम्ही काय करता तेच तुमच्या जीवनाला आकार देईल. अर्काद आपल्याला सांगतो की श्रीमंती केवळ भाग्यावर किंवा नशिबावर अवलंबून नसते. ती एक प्रक्रिया आहे जी शहाणपण, कष्ट आणि शिस्तीच्या नियमांवर आधारित आहे. प्रत्येक व्यक्तीला जीवनात यश मिळवायचं असेल तर त्याला दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे शहाणपण आणि धाडस. श्रीमंती हा एक फंडा नाही, तर एक जीवनशैली आहे. तुम्ही कितीही लहान सुरुवात केली तरी हरकत नाही, कारण तीच लहान सुरुवात एक दिवस तुम्हाला मोठ्या यशाकडे घेऊन जाईल. प्रत्येक छोट्या छोट्या पावलांनी तुमचं मार्गदर्शन होईल आणि तुम्ही आपल्या ध्येयाच्या जवळ पोहोचाल. अर्काद आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा संदेश देतो. श्रीमंती हे केवळ एक ठराविक ध्येय नाही, तर ती एक दीर्घकालीन साधना आहे जी शहाणपण, काम, शिस्त आणि समजून घेऊन मिळवली जाते. ध्यानात ठेवा, तुम्ही जे करणार ते तुमच्या सामर्थ्याचा आणि तुमच्या ध्येयाचा परिणाम आहे. आपल्या भविष्याची निर्मिती आपणच करत असतो. आपण जो प्रवास सुरू केला तो शेवटपर्यंत आपल्याला यश मिळवून देईल ह्या विश्वासाने पुढे चला. यशस्वी होण्यासाठी शिकणं, काम करणं आणि विश्वास ठेवणं यामध्ये काहीच कमी नाही.
तुम्ही श्रीमंती प्राप्त करण्याच्या मार्गावर निघालात आणि तुमचं यश निश्चित आहे. हे लक्षात ठेवा, तुमचं भविष्य तुमच्याच हातात आहे. तुम्ही काय कराल तेच तुमच्या जीवनाला आकार देईल. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अजून कोणते बुक ऐकायला आवडेल ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.